ब्रॉट टू यू बायस डायग्नॉस्टिक्स डायग्नॉस्टिक्स दाखल का नाही काल जे आहेत आम आमच्या मंत्रिमंडळातील सर्व सदस्य आणि आमच्या पक्षाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल खासदार आणि खासदार सुनील तटकरी अध्यक्ष प्रांताध्यक्ष आणि मंत्री या सगळ्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पूर्णपणे विचार झाला आणि त्या विचारांती सुनेत्राताई विचार पवार यांना राज्यसभेसाठी उभं करायचं आहे त्यांचा फॉर्म भरायचा हा सर्वानुमते निर्णय झालेला आहे तुम्ही इच्छुक होता मी इच्छुक होतो माझ्या बरोबर ते आनंद परांजपे सुद्धा म्हटलं तर इच्छुक होते बाबा सिद्धिके होते असे आणखी कोण कोण चार पाच लोक असते शेवटी जे आहे चर्चा आमची जो आहे पक्षाने तो आम्ही सगळ्यांनी मिळून तो, तो निर्णय घेतला राष्ट्रवादी पार्टीमध्ये स्वतः अजित पवार राष्ट्रीय अध्यक्ष आहेत उपमुख्यमंत्री आहेत वित्त मंत्री आहेत पालकमंत्री आहेत आणि परत नुकतच झालेल्या लोकसभेमध्ये सुमित्रा पवारांचा परवानंतर लगेच राज्यसभा म्हणजे एका परिवारामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पद देणं या संदर्भामध्ये काय मत आहे किंवा बाकीचे इतर गणित राजकीय विचार करता आला असते का अहो पण त्यांचा काय प्रश्न आहे अजितदादानी कुठे काय म्हटलंय हे आमचे मंत्रिमंडळातले कोर ग्रुपचे जे लिडर्स आम्ही बसलो होतो त्यांनी ठरवलेलं आहे त्याच्यामध्ये अजितदा बोलण्याचा काय अर्थ आहे त्यांचा निर्णय थोडासा सगळ्या आमच्या सगळ्यांचा निर्णय आहे परंतु माझ्या तोंडावरून दिसतंय काय तुम्हाला नाराज नाराज विराज काही नाहीये ठीक आहे पक्षामध्ये जे आहे सगळ्यांना बरोबर घेऊन चर्चा करून निर्णय घ्यायचे असतात आणि हे जे आहे मी आज नाही सत्तावन्न वर्षापासून शिकतोय शिवसेनेत असताना सुद्धा पवार साहेबांबरोबर असताना काँग्रेसमध्ये असताना सगळ्यांना बसून हे निर्णय घ्यायचे असतात त्याप्रमाणे ते घेतलेले आहे आणि त्यामुळे प्रत्येक गोष्ट तुम्ही म्हणाल तुमच्या मनाप्रमाणेच होते असं नाही वेळ काय त्याच्यामध्ये काय प्रचार करायला जायचं काय कुठे सगळे आमदारच मतदान करणार आहेत सगळे आणि तुम्हाला कल्पना आहे महायुतीचे आमदार जे आहेत हे फारच मोठ्या प्रमाणामध्ये आहे सहजच निवडून येतील मला वाटत नाही की विरोधी पक्षात कोणी फॉर्म भरले असं वाटत नाही आता तरी वाटत नाही पक्षामध्ये कुठेतरी नाराजी वाटते का एक गट असं देखील म्हणतो आहे की पवारांना पद्धतीने उमेदवारी देण्यात आली आहे जवळपास तेरा जण तुमच्याकडे इच्छुक होते असं असताना त्या सर्वांना बाजूला गेलं आणि सुमित्रा पवारांना मध्येच एंट्री दिली मागे प्रफुल पटला देखील अशा पद्धतीची परिस्थिती होती हेच सगळे उमेदवार त्यावेळेस इच्छुक होते त्यावेळेस देखील अशा पद्धतीची नाराजी बाकीच्या उमेदवारांची पार्लर आता तुम्ही सांगितलं की नाही तेरा लोक जे आहेत इच्छुक होते आता तेरा लोकांना उभं करणं शक्य आहे का आपण करणार सगळ्यांनी तो, तो निर्णय घेतला की त्यांना उभं करा संपलं पक्षाचा निर्णय जो आहे तो सगळ्यांना मान्य करावा लागतो आणि आम्ही तो निर्णय घेतलेला आहे पण या पक्ष जो निर्णय घेईल तो मान्य करायला लागतो ना ज्यावेळेला तुम्ही एखाद्या पक्षामध्ये काम करा मी काही अपक्ष नाही आहे माझ्या मनाप्रमाणे निर्णय घेईल आणि तो अंमलात आहे पक्ष निर्णय घेईल पक्षाचा कार्यकर्ता पक्षाचा एक मंत्री म्हणा नेता म्हणा काही म्हणा पक्षा जो पक्ष हो हो जो ठरवेल त्याप्रमाणे आपल्याला वागावं लागतं त्याप्रमाणे काम करावं लागतं काही असतात पक्षाची सुद्धा कुणातरी उभं करण्याच्या बाबतीत ते आनंद परांजपे सुद्धा म्हटलं तर इच्छुक होते बाबासाहेब दिके होते असे आणखीन कोण कोण चार पाच लोक असतील शेवटी जी आहे चर्चा आमची जी आहे पक्षाने तो सगळ्यांनी मिळून तो निर्णय घेतला राष्ट्रवादी पार्टीमध्ये स्वतः अजित पवार राष्ट्रीय अध्यक्ष आहेत उपमुख्यमंत्री आहेत वित्त मंत्री आहेत पालकमंत्री आहेत आणि परत नुकतंच झालेल्या लोकसभेमध्ये सुमित्रा पवारांच्या पर्वानंतर लगेच राज्यसभा म्हणजे एका परिवारामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पद देणं या संदर्भामध्ये काय मत आहे किंवा बाकीचे इतर गणित राजकीय विचार करता आला असते का अहो पण त्यांचा काय प्रश्न आहे अजितदादाने कुठे काय म्हटलंय हे आमचे मंत्रिमंडळातले कोर ग्रुपचे जे लिडर्स आम्ही बसलो होतो त्यांनी ठरवलेलं आहे त्याच्यामध्ये अजितदा बोलण्याचा काय अर्थ आहे त्यांचा निर्णय थोडासा आहे हा निर्णय सगळ्या आमच्या सगळ्यांचा निर्णय आहे परंतु पक्षाच्या कार्यप्रणालीच्या निर्णयावरती तुम्ही नाराज आहात का माझ्या तोंडावरून दिसतंय काय तुम्हाला नाराज बर नाराज विराज काही नाहीये ठीक आहे पक्षामध्ये जे आहे सगळ्यांना बरोबर घेऊन चर्चा करून निर्णय घ्यायचे असतात आणि हे जे आम्ही आज नाही सत्तावन्न वर्षापासून पासून शिकतोय शिवसेनेत असताना सुद्धा साहेबांबरोबर असताना काँग्रेसमध्ये असताना सगळ्यांना बसून हे निर्णय घ्यायचे असतात त्याप्रमाणे ते घेतलेले आहे आणि त्यामुळे प्रत्येक गोष्ट तुम्ही म्हणाल तुमच्या मनाप्रमाणेच होते असं नाही वेळ काय त्याच्यामध्ये काय प्रचार करायला जायचं काय कुठे सगळे आमदारच मतदान करणार आहेत सगळे तुम्हाला कल्पना आहे महायुतीचे आमदार जे आहेत हे फारच मोठ्या प्रमाणामध्ये आहे सहजच निवडून येतील मला वाटत नाही की विरोधी पक्षात कोणी फॉर्म भरेल असं वाटत नाही आता तरी वाटत नाही मला